नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आंबे यायला सुरुवात झालेली आहे. आणि आमरस हा कुणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आमरस आवडतो आणि सगळ्याच घरामध्ये आमरस बनतो, पण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. आज मी तुम्हाला असेच वेगळ्या पद्धतीने आमरस आहे तो बनवून दाखवणार आहे. नाही मिक्सरमध्ये आपल्याला फिरवायचा आहे, नाही हाताने चुरायचा आहे, एकदम सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवे असेल तर प्लीज शेअर करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया आणि आंबे कुठले घ्यायचे आहेत ते पण बघूया. आमरस करायचं म्हणलं तर कुठल्या पण आंब्याचा आमरस तयार होईल, पण चांगल्या प्रतीचा आंबा असला तर तुमचा आमरस अजून छान असा तयार होईल. तर इथं मी देवगड हापूस आंबा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बघू शकता मस्त असा मोठा आणि छान असा पिकलेला आहे. छान पिकलेलेच आपले इथं आमरससाठी आंबे घ्यायचे आहेत. तर चला आता आपण आमरस करायला सुरुवात करूया. इथं मी 4 आंबे घेतलेले आहेत आणि 4 लोकांसाठीच हा मी आमरस बनवत आहे. तर भरपूर याचा आमरस तयार होतो. आता इथं आपल्याला स्वच्छ पाण्याने असे धुवून घ्यायचे आहेत. हा पाण्याने धुवून घेतल्यावर हे आंबे आपल्याला चांगले अर्धा ते 1 तासासाठी असेच पाण्यात ठेवायचे आहे, जेणेकरून काय होतं आंबा आहे तो थंड होतो. उन्हातून आलेला असतो त्याच्यामुळे पाण्यात ठेवल्यामुळे छान असा थंड होतो. तर चला मी असंच पाण्यात ठेवून देते. इथं मी हे आंबे अर्ध्या तासासाठी असेच पाण्यामध्ये ठेवून दिलेले होते. आता छान असे भिजलेले आहेत किंवा थंड झालेले आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यातलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. मग तुम्हाला कसं पुढची प्रोसेस आहे ते सांगत आहे, म्हणजे आंबा कसा कट करायचा. आता इथं असं आपण काय करतो, पिळून आमरस करतो किंवा त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवतो. तर मी आज तुम्हाला वेगळ्याच पद्धतीने आमरस बनवून दाखवणार आहे. सगळ्यात पहिले आपल्याला हा आंब्याचा पुढचा देठाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा आंबा पिकलेला आहे. छान प्रतीचाच आंबा आपल्याला घ्यायचा आहे. जास्त असा गोड आंबा घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या साखर पण जास्त टाकायची गरज पडणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे मी आता चारी बाजूने आंबा आहे तो कट करून घेतलेला आहे. कोयचा पण असतो तो गर तसाच ठेवायचा आपल्याला. आता इथं मी एक तुम्हाला टिक सांगत आहे आमरस तयार करण्याची. तर चला आता अशा प्रकारे इथं पुरणाची चाळण असते ना, तर त्याने आपण आमरस बनवणार आहे. तर खाली एक असं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही चाळण ठेवायची आहे. तर व्हिडिओमध्ये बघा तुम्ही अशा प्रकारे त्याला चोळून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला कधीसुद्धा अशी माहिती नसेल अशी ही पद्धत आहे. अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं, छान असा आपला स्मूथ असा आमरस तयार होतो. हात पण खराब होत नाहीत किंवा जास्त मेहनत लागत नाही किंवा जास्त वेळ आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायची गरज पडत नाही. मिक्सरमध्ये फिरवताना काय होतं की एखादा दोन तुकडे असे त्याच्यात राहतातच, पण असं केल्यामुळे छान आता स्मूथ आपला हा आमरस आहे तो तयार होतो.
तर अशा प्रकारे एक सोपी पद्धत आहे आमरस बनवण्याची. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा आमरस आहे तो बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे. तर तिथे तुम्हाला दाखवते मी, ह्या सालीला काहीसुद्धा राहिलेलं नाही, मस्त असे आपलं आमरस आहे तो तयार होत आहे. तर बघू शकता. तर चला मी अशाच प्रकारे सगळा आमरस आहे तो बनवून घेते. इथं आता सगळे आंबे आहेत ते अशा प्रकारे मी चोळून घेतलेले आहे. तर बघू शकता हा जो चाळणीला खालच्या भागाला जो आमरस लागलेला आहे तो आपल्याला पळीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. इथं मी सगळा चाळणीतला आहे तो आमरस काढून घेतलेला आहे. तर बघू शकता अजिबात गुठळ्या वगैरे काय राहिले नाहीत, एकदम छान असा आपल्याला आमरस आहे तो तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये वाटलंच तर तुम्ही थोडीशी साखर घालू शकता, नसेल जास्त आंबा गोड असेल तर नाही घातलं तर चालेल, पण इथं तुम्हाला मी दाखवण्यासाठी थोडीशी साखर घालून घेतलेली आहे. साखर आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता काही घालायची गरज नाही, दूध वगैरे काही घालायची गरज नाही, एकदम स्मूथ असा आपला आमरस आहे तो तयार झालेला आहे. छान असं त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. अशा प्रकारचा आमरस आपला आहे तो तयार होतो. तर अजिबात इथं मिक्सरमध्ये फिरवलेलं नाही मी किंवा हाताने चुरलेला नाही. तर चला आता मी एका भांड्यामध्ये ह्याला सर्व करून घेते. इथं हा झटपट आपला हा आमरस आहे तो तयार झालेला आहे. इथं तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा ह्याचं तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता, ह्याचा शिरा बनवू शकता. असा आमरस बनवला की तुम्ही काहीसुद्धा करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
कशी बोलत तू?